नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा प्रश्न बघणार आहोत. MHADAचा फ्लॅट जर वीस लाखांचा असेल तर खरंच तो वीस लाखात मिळतो का? चला तर मग सविस्तर गणित बघूया. फ्लॅटची किंमत वीस लाख रुपये, पण इथेच संपत नाही गोष्ट. अजून बरेच खर्च असतात जे आपल्याला मोजावे लागतात. स्टॅम्प ड्युटी, जर खरेदीदार पुरुष असेल तर साधारण सात टक्के म्हणजेच एक लाख चाळीस हजार रुपये. जर खरेदीदार महिला असेल तर साधारण सहा टक्के म्हणजेच एक लाख वीस हजार रुपये. नोंदणी शुल्क एक टक्के म्हणजे वीस हजार. तीस लाखांपेक्षा जास्त किमतीच्या फ्लॅटसाठी तीस हजार पर्यंत मर्यादा असते, पण इथे वीस लाखांचा फ्लॅट आहे म्हणून आपण एक टक्के पूर्ण लागेल. वीज कनेक्शन चार्जेस साधारण पंधरा ते पंचवीस हजार पर्यंत खर्च येऊ शकतो, ते पण बिल्डरनुसार डिपेंड करतो. सोसायटी नोंदणी शुल्क अंदाजे पाच ते दहा हजार रुपये पर्यंत खर्च येईल. मेंटेनन्स चार्जेस हे पण बिल्डरनुसार आणि अम्युनिटीजनुसार ठरतं आणि तुमचा फ्लॅट किती स्क्वेअर फीट आहे त्यावर. साधारण दोन वर्षांसाठी पन्नास हजार पर्यंत खर्च येऊ शकतो. फ्लॅट अंडर कन्स्ट्रक्शन असल्यामुळे जीएसटी पण लागू होईल. साधारण जीएसटीचा खर्च हा फ्लॅटच्या किमतीनुसार ठरेल. म्हणजेच काय मित्रांनो, वीस लाखांचा फ्लॅट घ्यायला तुम्हाला जवळपास दोन ते तीन लाख रुपये जास्त भरावे लागतील. तर मित्रांनो, पुढच्या वेळी MHADA किंवा कोणतेही फ्लॅट घेणार असाल तर फक्त फ्लॅट किंमत बघू नका, हे लपलेले खर्च नक्की लक्षात घ्या. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.